आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
सराईत गुन्हेगाराने पोलीस चौकीत वरिष्ठ पोलीस निरीक्षकासह पोलिसांना धक्काबुक्की करत घेतले अंगावर पेट्रोल ओतून. प्रतिनिधी अदित्य काळभोर. आपली तक्रार न घेता विरोधकांची फिर्याद घेतल्याने रेकॉर्डवरील गुंडाने भर पोलीस चौकीत स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलिसांनी त्याला रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न करीत असताना पोलीस व्हॅनवर डोके आपटून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत खडक पोलिसांनी बुचड्या उर्फ अभिषेक ससाने, कुणाल ससाने यांना अटक केली आहे. अभिषेक ससाने यांची आई, पत्नी, मावशी, मित्र दांड्या उर्फ विवेक अडागळे व इतर दोन ते तीन महिलांवर गुन्हा दाखल केलाय. दोघा भावांना ससून रुग्णालयात नेत असताना त्यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यातील बंदोबस्तावरील पोलिसांना उद्देशून आता तुमच्याकडे पाहतो, सीसीटीव्ही फुटेज मागवतो व तुमचे जिने हराम करणार असे बोलून अरेरावी करत तुमच्या नोकऱ्या घालवतो असे बोलून दमदाटी करत होता. हा सर्व प्रकार लोहिया नगर पोलीस चौकी येथे व ससून रुग्णालयात सोमवारी रात्री पावणे बारा ते मंगळवारी पहाटे तीन वाजेपर्यंत सुरू होता. याबाबत पोलीस अंमलदार संतोष साबळे यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोहिया नगर येथे किराणा दुकानदार नदीम मेहमूद खान याच्या फिर्यादीवरून अभिषेक ससाने व विवेक आडागळे याच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येत होता. सोमवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार बुचड्या उर्फ अभिषेक ससाने व त्याचा मित्र दांड्या उर्फ विवेक आडागळे दोघे लोहिया नगर पोलीस चौकी येथे आले. पोलीस चौकीच्या दारामध्ये गाडी लावून बाहेरूनच माझी तक्रार घ्या असे मोठमोठ्याने ओरडत आले. दांड्या हा मोबाईलवर रेकॉर्डिंग करत होता. टपरीवाला बाबू व त्याच्या टपरीतील काम करणारा मुलगा यांनी मला तलवारीने मारण्याची धमकी दिली असे सांगू लागला. चौकीच्या बाहेर आत ये जा करून जोरजोराने बोलू लागला. त्याला शांत आत ये जा करून जोरजोराने बोलू लागला. त्याला शांत बसायला सांगितले तर तो जोरजोराने वाद घालू लागला. मोठमोठ्याने पोलीस चौकीसमोर शिवीगाळ करू लागला. काही वेळाने तो निघून गेला. त्यानंतर रात्री साडेबारा नंतर तो पुन्हा त्याची आई, मावशी, बायको, दांड्या व इतर नातेवाईक यांच्यासह आला. हातामध्ये पेट्रोलची बाटली व काडेपेटी घेऊन चौकीत आला. पोलीस माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात असे बोलून चौकीमध्ये स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला समजावून त्याची काय तक्रार आहे ते सांग, तुझी तक्रार घेतो असे सांगत होते. तरी काही एक न ऐकता माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा टाकला. पोलीस सगळे मिळालेले आहेत, माझी तक्रार घेतली नाही असा खोटा आरडाओरडा करू लागला. त्याच्याबरोबरच्या महिलाही आरडाओरडा करू लागल्या. त्यानंतर तो चौकीच्या गेटच्या बाहेर गेला. मी स्वतःला जाळून घेतो व सर्व पोलिसांची नावे घेतो असं म्हणू लागला. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केल्यावर त्याने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेतले. तेव्हा पोलिसांनी त्याला पकडून पोलीस चौकीत आणले. त्याचा भाऊ कुणाल ससाने ही पोलीस चौकीत आला. तोही आरडाओरडा करू लागला.
चौकीतील पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे यांना बोलावून घेतले. ते समजावून सांगत असताना चव्हाण याच्या अंगावर तो धावून गेला. त्याची नेमप्लेट तोडली. पोलीस अंमलदार प्रशांत बडदेला बडदे हा गेला असता दोघांनी त्यांना धक्काबुक्की केली. त्याच्या शर्टच्या खांद्यावरील रॅकपट्टी ओढून फाडली. त्याने अंगावर पेट्रोल ओतून घेतले असल्याने त्याला मेडिकलसाठी ससून रुग्णालयात न्यायचे होते. त्याला पो घेऊन जात असताना त्याने खडक पोलीस ठाण्याच्या वाहनावर स्वतःचे डोके आपटून घेऊ लागला. त्याच्याबरोबर आलेल्या महिला व इतर नातेवाईक पोलिसांना वाईट शिवीगाळ करू लागले. त्याला ससून रुग्णालयात नेत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी बंड गार्डन पोलिसांना सांगून ससून रुग्णालयात जादा बंदोबस्त मागवून घेतला. तेथेही त्याने पोलिसांना शिवीगाळ केली. सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण अधिक तपास करत आहेत.